अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले शहरासाठी बासष्ट कोटीची पाणी योजना मंजूर केली म्हणून काही जण निवडणुकीच्या तोंडावर गावामध्ये साखर पेढे वाटत आहेत. मात्र ही शहराची शुद्ध दिशाभूल आहे. योजनेला फक्त तांत्रिक मान्यता मिळालेली आहे, प्रशासकीय नाही किंवा निधी वर्ग झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पत्रकाच्या तारखेतही खाडाखोड आहे. मग विनाकारण सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी हा खाटाटोप सुरू आहे, अशी खरमरीत टीका माजी उपसभापती आणि महाविकास आघाडीचे नेते दीपक वाडकर यांनी पत्रकातून टीका केली आहे. हातकणंगले शहरासाठी वारणा योजना कालबाह्य झालेली आहे. गेली पाच ते सहा वर्षापासून लोक पाणी नियमित मिळेल या अपेक्षेने प्रामाणिकपणे कर भरत आहेत. मात्र या बदल्यात त्यांना आठ ते दहा दिवसातून एक वेळही तेही अपुरे पाणी मिळत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आमदार सतेज पाटील यांच्यामार्फत सातत्याने वारणा योजनेच्या बळकटीकरणासाठी पाठपुरावा करीत आहोत. मात्र याचं श्रेय निवडणुकीच्या तोंडावर काही जण घेत आहेत. हे शहराचे दुर्दैव म्हणावे लागेल. वास्तविक लोकसभा निवडणुकीत पाणी देण्याचे आश्वासन दिले गेले, मात्र वर्षभरात काहीच हालचाली झालेल्या नव्हत्या. आमदार सतेज पाटील यांनी या कामामध्ये लक्ष घातल्यानंतर हालचाली गतिमान झाल्या आणि फुकटामध्ये श्रेय घेण्याचा काहींना केविलवाणा प्रयत्न सुरू केला आणि शहरासाठी आपणच काहीतरी करत आहोत हे भासवलं जात आहे. मात्र त्यांची यापूर्वीची कारकीर्द शहराने अनुभवली आहे, असेही शेवटी पत्रकात म्हटले आहे. वास्तविक गेल्या पाच ते सहा वर्षांपासून हातकणंगले शहरवासीय पाण्यासाठी वणवण करत आहेत. मात्र तोंडावर नगरपंचायत निवडणूक आल्याने शहरवासीयांची दिशाभूल करण्याचे कट कारस्थान चालू आहे. हातकणंगलेकर सुज्ञ आहेत, त्यामुळे शहरवासी अशा खोट्या भूलथापांना बळी पडणार नाहीत, असे मत दीपक वाडकर, नेते महाविकास आघाडी यांनी व्यक्त केले. तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.